आग्रा रोडवरच भाजीपाला विक्रीला परवानगी द्या या मागणीकरिता समस्त लोडगाडी धारक, किरकोळ भाजीपाला विक्रेत्यांनी गेल्या दोन दिवसांपासून शहरातल्या क्युमाइन क्लब परिसरात उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या या मागणीवर तात्काळ तोडगा काढा अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन एमआयएमच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी एमआयएमचे ज्येष्ठ नेते सय्यद साबीर, सय्यद बेग, रोशन मंसुरी, युसुफ मुल्ला, शाहरुख पठाण यांच्यासह एमआयएमचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहर ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमच्या वतीने आम्ही येथे जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे की जे लोक किरकोळ विक्रेते, ज्यांचा हातावर पोट चालतं, ते किरकोळ व्यापारी आग्रा रोडवर दुकानं लावून आपला उदरनिर्वाह चालवता, आपलं पोट भरतात, अशा लोकांना इथून हाकलून लावायचा प्रयत्न प्रशासनाकडून सुरू आहे. तर आज एम I am party आमचे जे मुख्य नेते असदुद्दीन ओवैसी साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ज इम्तियाज जलील साहेब, नासिर सिद्दीकी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही धुळ्यातील आमचे एम I एमचे जबाबदार प्रतिनिधी युसुफ मुल्ला साहेब आणि त्याच्यानंतर रोशन हाजी साहेब, निसार पठाण साहेब, सईद बेग, साजिद साईद साहेब, अमीर पठाण, सर्व आजी माजी नगरसेवक व पदाधिकारी येथे मोठ्या संख्येने व्या- व्यापाऱ्यांची बाजू मांडण्यासाठी व त्यांना न्याय हक्क मिळावा यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहे. हे लोक आपलं उदरनिर्वाह आपल्या हातावर पोटावर हातावर पोट भरतात, पण यांना तिथून हाकलून लावायचा प्रयत्न आहे. हे दोन दिवसापासून उपोषणाला बसले, यांची उपोषणाची दखल घेतली जात नाही. नगरपालिका म्हणते की हा भाग जो आहे तो पी डब्ल्यू डीकडे जातो, पी डब्ल्यू डीवाला म्हणतो नगरपालिका वसुली करते आणि दोघांचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासन याच्यावर कारवाई करते. तर नेमकं दोन दिवसापासून हे उपोषणाला बसले, त्यांची तब्येत खालवते, तरी जिल्हाधिकारी यांनी याच्यावर समन्वयाने तोडगा काढावा आणि या किरकोळ व्यापाऱ्यांना न्याय द्यावा अशी आम्ही मागणी करीत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.